हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही चाललो आहे आता कोळपेवाडीला. आजीची दसक्रिया विधी उद्या आहे, त्याच्यामुळे आज निघालो आहे. आणि दोन्ही राजे आलेत घ्यायला, त्यांचं काम होतं इथं, त्यामुळे ते आले. तर आता पोचलोय. थांबा ना हो, काढू बॅगी पण या हो.
आम्हाला जायचंय.
थांब रे तू, तुला काय काय झाली? चहा पिये ना.
अगं, मायला काम आहे अर्जंट. 7:30.
हा पण आला होता मला
7:30 काय प्रोग्राम राहतो दाजीला माहिती.
काय राहत होता प्रोग्राम?
त्याला ते देव देव करावं.
हा, असं आहे.
तू देव देव करतो का आता? अरे वा, इकडे पोचलोय आम्ही. नाही, तिकडे हा.
इकडून आले ना गाडी? तुम्ही इकडून आले ना?
मधून आलो पण आहे ना.
मला वाटलं इकडून दिसले.
तू कसं आहे शिव, बरं आहे का? अरे वा, टोपी कोणाची आहे शिव? वा वा वा, राहू दे तुलाच. मॅडम, स्वयंपाक चालू आहे काय तुमचा?
मग काय करते आता, तुमच्यासाठी बनवून.
आमच्यासाठी एवढं काही
गावात जाणार आहे तुम्ही गावाला?
बघू ना मग, काय करते, जाऊ पीठ मग. तिला टाइम लागेल ना अजून सपना मॅडम. नाही, ती आली होती येवल्यात, येत असं येईनच ती आली असं नाही, जाऊ दे.
मम्मी आलती ना घरी दुपारी?
नाही, आता संगमनेरवरून आलो ना. आले आले मला कामाला लावलंय.
कोणी रे?
अनुष्काने. तिला भाकरी खायच्या होत्या.
दीदी, मावशी.
प्रियंकाला पण खायच्या होत्या. मग मला चला आता बनवूनच टाकू.
आता पोरी शाळेतून आली म्हणलं खायला.
अहो, तिला भूक लागली असेल, ती जेवलीच नव्हती आज. आणि आज आहे ना, दाजी गेले होते अनुष्काला आणायला शाळेत आणि त्यांच्याच गाडीत आम्ही बसून आलो.
प्रियांका म्हटली होती की तुझ्या हातच्या कोथिंबीरच्या भाकरी बनव, म्हणून मग मी आल्या आल्या कोथिंबीरच्या भाकरी बनवल्या.
तर आता आमचं आवरलंय ना, आम्ही निघालोय गावात. आणि वीरा आल्यापासून आहे ना माझ्यासोबत बोलत नव्हती, रुसली होती. आणि आता नाही.
नाही, एकदाच राहते बाबा. ते काय सप्ताह आहे काय नुसता वाटाय.
वीरू, अगं बाई.
हे बघ.
पप्पाला मला ऐ वीरा, मला गावात जायचं ना मग, गावात तुला यायचं?
बरंच. इकडे इकडे.
पाणीपुरी खायला. मी नाही तुला पाणीपुरी खायला.
पाणीपुरी खायला जायचं ना आता दिदी बाय. बापरे या
ए, डबे घ्या डबड्या.
डबे घ्या डबे. टिफिन मला टिफिन.
डबडे घ्या डबडे.
तर आम्ही ना इथं सपनाच्या वाट्यात स्वयंपाक बनवला होता आणि सपना आली आता तिथंच.
काल पाहुण्याच्या वाट्याचा पण आहे.
हा, माझ्या माझ्या मिस्टरांच्या वाट्याचा पण आहे, कारण ते खाती नाही, त्यांचं असं म्हणणं आहे.
तर फायनली आवरून सगळे निघाले गावामध्ये.
चला. घेतला टिफिन भरून घेतला. आता आम्ही सगळे गावात जेवणार आणि सपना ते पण तिथंच जेवणार. चलो मग.
बस पटापट. सगळे बस. मला नाही खायचं.
आई आहे, आई आहे.
बाग्या.
आई.
घेऊन चंद्रपूर आहे.
ए बाय, तुम्ही लई आज गप्पा मारा. तू बस जेवायला. चला आता सगळेजण बसले आता जेवायला. आणि या मॅडम आताच आले आहे ना.
हा.
आले आले इकडे आली, आम्हाला म्हणली तिकडे येईन. आले आले इकडे आले.
हा, मग आम्ही इकडून आलो ना या रस्त्याने.
हा, आम्ही तिकडून आलो होतो. सगळे आता आतमध्ये पण बसले. लाडाची मेवणी असल्यावर काय उपाशी राहते. बाले अगं दे बाले दे.
कोणची घ्यायची नाही खायची?
इकडे बसले वेटिंगला, बाकीच्यांचे झाले जेवण. याला आजीकडे जायचंय, तो जाऊन आलाय तिथं.
गेले.
मागाशी नेलत ना त्याला आजी म्हणायचा.
नाही, हा भाग देवा.
देवांशला पण जायचंय का? शिवांशला पण जायचंय का? चल तुला आजीकडे नेते, चल. इकडं चालू आहे स्वयंपाक. काय म्हणल्या वहिनी?
हो.
आपली मोठी पंगत
बाहेर.
बाहेर का?
मामी संग बोलायचं ना तुम्हाला.
हा मग तुमच्या का चालाय?
अगं बाई. मामी.
याला आजी लागती, घे याला जवळ.
हा आजी लागते पण.
हा याला याला शिवांशला जा आजीकडे बस तिथं जा.
हा, तू तुला यायला शिवला शिवला शिवांशी ये.
ये भेटून ये आजीला, मग आपण जाऊ परत बाहेर.
अगो बाई, अगं बाई, तुझं पुढे तुझं पुढे बशा. शिव बापा आजी का नाही जाती का?
बोलला असं बस
हा बापा आजी का नाही जाती?
मग जाते ना.
जाते का?
त्याला जर रोज जाऊ वाटत तिकडं,
त्याला लय करमत. करमत मग
त्याला लय करमत तिकडं मिरगावला,
तिकडं अंडा बिंडा भेटत आहे ना? तिकडं अंडे लय राहते का रे आजीकडं?
तिकडं वावरात हिंडायला भेटत.
तर इथे ना माझे भाऊजाई, चुलत्या, मम्मी सगळ्या मिळून स्वयंपाक बनवत होत्या. काही चुलत्या बाहेर वाढून देत होत्या आणि काही जण इथे स्वयंपाक बनवत होते. खूप मोठी फॅमिली आहे एकत्र आणि त्यांनी ठरवलं होतं की 10 दिवस आपण सगळे एकत्रच मिळून जेवण वगैरे करू.
थोडे आहे ना असं ना, हा विला विला पप्पी घ्या, घ्या पप्पी.
विरा विरा पप्पी घे पप्पी.
अगं बाई, गळा भेटता नाही.
अगं बाई.
आता बस, आता आता बस.
आणि आज आज भांडण, आज पप्प्या घ्यायच्या विरा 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 दीदी म्हणायचं.
आता थोड्या वेळाने विला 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 अगं पप्पी घे, विला पप्पी घे. बस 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 आता बस.
तू म्हण भार्गव आता, तू म्हण आता बास नका टाळी. काय रे वीरा दीदी म्हणायचं, वीरा दीदी म्हण, वीरा दीदी.
अरे रे रे, तो मोठा आहे, तो मोठा आहे.
ते पाय ना कसं भांडत पप्प्या. पण दीदी म्हणतोच ना आपण.
इथं नाही आयशा, ते बरं आहे भार्गव विराट.
अक्षा. आयशा. आयशा.
आयशा
आयशा.
आयशा कोण आहे आता?
आयशा.
होय.
आयशा आयशा नाही, आयशा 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 नाही, आपली तिकडे अक्षा.
आयशा काय आयशा कोण आहे?
अक्षा अक्षा इकडं पाय.
या बाई इथे पाय.
दादा बिदा काय आहे का नाही?
दादा म्हण ना, दादा दादा म्हण ना, दादा दादा
बुवा आहे दादा
दादा दादा असं
दादा. अक्षु दादा.
अक्षु दादा म्हण, अक्षु दादा.
ए, अक्षु दादा.
म्हण अक्षु
म्हण.
अक्षया.
दादा. दादा म्हण दादा.
अरे दादा म्हण ना.
दादा म्हणायचं दादा.
दादा म्हण दादा.
दादा.
तर इथे सगळेजण बसलो होतो आम्ही, चुलत भाऊ, चुलत बहिणी आणि चुलत भावाचे मुलं मुली सगळेजण आम्ही एकत्र इथं गप्पा मारत बसलेलो होतो आणि भार्गव त्यांना एंटरटेन करत होता.
मारेन नाही तर मग मी.
दादा म्हण बरं, म्हण दादा.
दादा म्हण तरच तो उठत. दादा म्हण.
बुवा पाहिलं कशा आड्या बोल देवांश दादाला बोलाव बरं.
अनुला म्हणतो. ए, हिला दीदी म्हण मग, हिला दीदी.
ए मी कोण आहे?
बाई अशा मारा मारी करते दोघं.
भार्गव, भार्गव.
नाही, आता झालं.
ए भाग्या.
देवांश
त्याच्याकडे जायचंय का?
दादा म्हण, चाल चाल.
असतं एवढं शांत राहिलं नसतं का?
मामाकडे जायचं नाही, मग कुठे जायचं आपल्याला?
नाही.
कुठे जायचं?
मम्मा इथं बसली.
इथं खाली मामा.
हम्म?
हा,
कुठं कुठं जाऊ?
कुठं जाऊ?
नाही गाव काहीतरी आला.
जाऊ कुठं जायचंय? हा, जायचंय त्याला तिकडे.
जायचंय.
इथं हा, जा. इथं का जायचंय का? जाय.
चिवक.
हा, जाय. हा, बाय बाय.
हा तिकडे चाल म्हणतो.
नाही रे, नाही.
नाही ते काय म्हणतोय माहिती का तुला?
कोंबडा
हा नेऊच नको तिकडं.
काय आहे तिकडं?
काय तिकडे?
कळलं मला पण. ट्रॅक्टरवर बसायचं.
हा दीदी.
हा हा.
आता आजीकडे दोन दोन गेले.
शिव कुठे आहे ग? ससा
शिव इथंच आहे, ते काय खेळतोय?
ससा.
थांबा, अजून नाही, अजून नाही, अजून नाही, अजून टाइम आहे.
ए नोज कुठे आहे? नोज नोज तीत कुठे आहे? तीत तीत
इयर इयर.
इयर कुठे? Ear ear ear. आई आई ए इकडे भार्गव.
भार्गव
बोलाव ग. भार्गव इकडे तिथं कुठे? हा
सगळे जागे होणार आहे आता.
सगळे उठा.
सपना आईस्क्रीम चारणार आहे सगळ्यांना ना.
बाई 2 रुपयेवाली कुल्फी.
2 रुपयावाली. नाही, ती चॉकलेटची बरणी उचलून आण ना.
हा सगळ्यांना माझ्याकडून पार्टी पार्टी पार्टी. दोन दोन चॉकलेट, दोन दोन
दोन दोन चॉकलेटची पार्टी. अजून एवढे सगळे मेंबर जागे आहे. आता वाजले 11, 11:30. हाय, किती घेतल्या?
माझे त्या दिवशी किती झाले माहिती का?
हा,
750.
आणि आज किती झाले?
300. स्वप्न 10 मध्ये कार्यक्रम केला मा 15 25.
अगं एक फॅमिली तिकडे गेली, मोठी फॅमिली नाही इथं, फॅमिली कमी आहे.
नाही, फॅमिली होती पण मी 25
हे खाली घ्या. ही सगळे गेले नाही, खाली कोण घेणार आहे? ए आपल्याला काय
घे ना बाटली.
घ्यायचं नाही का? हे आणले का? मला वाटलं आईस्क्रीम आणले काय.
आईस्क्रीम नाही एवढं.
एक नाही द्या मग एखादी बाटली.
एवढं फोडा.
फंटा.
एवढं लेट? चला.
तुम्ही मागून येणार आहे का?
चला. मम्मी ते इथंच आहे ना. चला मग. मी स्कूटी येऊ का मग? अगं पप्पा जोडी जावं लागेल. अनुष्का, तू गाडीत ये. अनु, तू गाडीत ये. अरे, रात्र झाली. चला आता मम्मी इथंच थांबणार. मम्मी तर इथंच थांबणार आहे ना?
मी इथंच थांबणार आहे.
पप्पा मम्मी इथंच थांबणार. सकाळी लवकर उठावं लागेल त्यांना ना.
लवकर उठावं लागेल.
उद्या काम आवरायला. घरातलं आवरलं सगळं पसारा?
सगळं आवरलं.
चला.